हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आहोत एकतीस जानेवारीच्या, आता मग सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन, भारत सरकारने भारत सरकारने दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी युनेस्को जागतिक वारसा नामांकनासाठी कोणत्या स्थळाची निवड केली आहे? दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी युनेस्को जागतिक वारसा कोणत्या स्थळाची निवड केली सव्वीस सत्तावीस? तर त्याचा आन्सर आहे living root Meghalaya. Living root Meghalaya म्हणजे इथं मेघालय खासी आणि जयंती जमातीतील जिवंत मुळापासून तयार केलेले हे पूल निसर्ग आणि मानवी संस्कृतीचा मेळ घालतो. सध्या भारतात चौवेचाळीस जागतिक वारसा स्थळ आहेत. म्हणजे हे जे आहे ते जिवंत मुळा ज्या असतात त्याचं ब्रिज बनवलेलं आहे वापरण्यासाठी. तर दोन हजार सव्वीस जागतिक जागतिक वारसा नामांकनासाठी स्थळ निवडला गेलेला आहे. लक्षात असू द्या. लिव्हिंग रूट ब्रिज, ब्रिज आहे हे एक लिव्हिंग रूट म्हणजे जिवंत मुळांपासून बनलेलं ब्रिज आहे मेघालयमधलं. प्रश्न, चला याच्या युनेस्को बद्दल थोडीशी माहिती. युनेस्कोची स्थापना पंचेचाळीस मध्ये झाली आहे. मुख्यालय पॅरिसला आहे, फ्रान्स. आणि याचे संचालक महासंचालक जे आहेत खालिद अली एनानी हे आहेत. आणि याच्यातलं कार्य पाहिलं युनेस्कोचं तर शिक्षण, विज्ञान, कला, जागतिक सहकार्य वाढवणे हा आहे. एम पी एस सीच्या बाबतीत महत्त्वाचा मुद्दा बघितला तर सत्तावीस मेघालयची लिव्हिंग रूट ब्रिज म्हणजे नामांकन विचारलं जातील. जमाती कुठली आहे तर खासी आणि जयंती आहे, दोन जमातीबद्दलही विचारलं जातं. त्याच्यानंतर राज्याचा दर्जा मेघालयाला मेघालयाला पूर्वेकडील स्कॉटलँड असेही म्हणतात, लक्षात असो. एकूण वारसा स्थळ भारतात चौवेचाळीस आहेत. भारतात जगात सहावा क्रमांक, हे पण लक्षात असो, भारत सहावा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, मणिपूर हिंसाचार पीडितांच्या मदत आणि पुनर्वसनावर लक्ष ठेवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने स्थापना केलेल्या न्यायमूर्ती गीता मित्तल समितीचा कार्यकाळ कधीपर्यंत वाढवण्यात आला आहे? दोन हजार पंचवीस झालं होतं. आता सध्या तिथं दोन जमातीमध्ये भांडणं होतात. सध्या तिथं राष्ट्रपती राजवटच आहे. तर एक समिती स्थापन केली होती, न्यायमूर्ती मित्तल गीता मित्तल समिती, तर त्याचा कार्यकाळ आता वाढवण्यात आला. आन्सर आहे एकतीस जुलैपर्यंत ते कार्यकाळ वाढवण्यात आला आहे. पार्श्वभूमी बघितली तर या समितीमध्ये तीन माजी महिला न्यायाधीश आहेत. ते महिलावर अत्याचार झाले या संदर्भात या समितीमध्ये महिला न्यायाधीश आहेत. मणिपूरमध्ये सध्याचे राष्ट्र राष्ट्रपती राजवट आहे. छप्पन्न कलम राष्ट्रपती.
माजी मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये राजीनामा दिला होता. या तेव्हापासून तिथं राष्ट्रपती राजवट. समितीचे नाव आपण साठी महत्त्वाचे प्रश्न मुद्दे ठरू शकतात, त्यामुळे हे तुमच्यासाठी आणलं गेलं आहे. समितीचं नाव आहे न्याय न्यायमूर्ती गीता मित्तल समिती. न्यायमूर्ती गीता मित्तल समिती. कार्यकाल आहे म्हणजे कधीपर्यंत वाढवलं आहे ते एकतीस जुलैपर्यंत. राजकीय बदल पाहिले तर एन मित्तल सिंग यांचा राजीनामा फेब्रुवारीमध्ये कोणी N sorry B Biren Mittal N N Biren Mittal Singh. आणि कलम पाहिलं तर तीनशे छप्पन्न नुसार मणिपूरमध्ये सध्या राष्ट्रपती राजवट आहे. कलम तीन छप्पन्न तुम्हाला माहित पाहिजे. पुढचा प्रश्न, भारतीय पुरुष हॉकी संघाचे माजी प्रशिक्षक मायकेल नोबल्स यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे रहिवासी होते? ठीक, हे जे आहेत हे भारतीय महिला हॉकी संघाचे माजी प्रशिक्षक होते होते ऑस्ट्रेलियाचे. ऑस्ट्रेलिया हे त्याचा आन्सर आहे. नोबल्स हे ऑस्ट्रेलियाचे माजी डिफेंडर डिफेंडर होते. म्हणजे हे एक आधी ऑस्ट्रेलियन टीमकडून खेळत होते खेळत होते. त्यांनी दोन हजार अकरा मध्ये भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक पद स्वीकारले होते आणि भारतात दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकसाठी पात्र पात्र केले होते भारताला त्यांनी दोन हजार बारा मध्ये. त्या प्रशिक्षणाखाली त्यांनी लंडन लंडन ऑलिम्पिकमध्ये पात्र केलं होतं दोन हजार बारा मध्ये. निधन झालं आहे. करंटचा मुद्दा आहे मायकेल नोबल्स. पार्श्वभूमी पाहिली तर M P S C तर इंडियन स्थापना झाली आहे दोन हजार नऊ मध्ये. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे इंडियन हॉकी फेडरेशन बरखास्त केल्यानंतर याची स्थापना झाली नऊ मध्ये. मान्य मान्यता मान्यता पाहिली तर आंतरराष्ट्रीय आणि भारत सरकारद्वारे मान्यता प्राप्त आहे हे. आणि सध्या याचं मुख्यालय नवी दिल्लीला आहे. अध्यक्ष दिलीप तिर्ग, माजी दिग्गज भारतीय खेळाडू दिलीप तिर्की दिलीप तिर्की. एस साठी महत्वाचे मुद्दे बघितले तर मायकल ऑस्ट्रेलिया त्यांनी कोणत्या ऑलिम्पिकसाठी भारताला पात्र केले तर दोन लंडन ऑलिम्पिक. हॉकी या हॉकी इंडियाचे वर्तमानचे अध्यक्ष तिर्की, लक्षात असो. पुढचा प्रश्न आहे, आसाम सरकारने चहा मळा कामगारांसाठी चहा मळा कामगारांना पाच हजार रुपयाची एक एकर कमी एकर कमी मदत देणे, पाच हजार रुपयाची एक रकमी मदत देण्यासाठी कोणती नवीन योजना सुरू केली आहे? म्हणजे आसाम सरकारने चहा मळ्यामध्ये जे काम करतात त्यांना पाच हजार रुपये देण्याची मदत म्हणून देण्यासाठी एक नवीन योजना चालू केली आहे. त्या योजनेचं नाव विचारलं गेलं. ते कोणी चालू केले? आसाम सरकार, म्हणजे आसामचे मुख्यमंत्री. त्यामुळे त्याचं नाव पण चालू होतं, मुख्यमंत्री एती कोली कोली पात योजना. हे आसामी भाषेमधलं आहे, त्याच्यामुळे अवघड जाईल, पण लक्षात असू द्या, मुख्य आसामच्या सरकारने चालू केली आहे, म्हणजे मुख्यमंत्रीपासून त्या योजनेचं नाव चालू आहे. ठीक आहे. एती थोडा संदर्भ पाहिले तर एती कोली दूधपात म्हणजे एक कळी आणि दोन पाने, अर्थ एक कळी आणि दोन पाने. ही योजना सहा लाख कामगारांना कामगारांसाठी असून तीनशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. पुढे आपण थोडंसं ऐतिहासिक पार्श्वभूमीची, आसामचा चहा उद्योजक सुमारे आसामचा चहा उद्योग सुमारे दोनशे वर्ष जुना आहे. अठराशे तेवीस मध्ये रॉबर्ट ब्रूस अठराशे तेवीस यांनी आसाममध्ये चहाच्या झाडांचा शोध लावला. उत्पादन पाहिलं तर भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा चहा उत्पादन देश आहे, जगातील, ठीक, भारत असून त्यातील एकूण उत्पन्नापैकी निम्म्याहून अधिक उत्पादन एकट्या आसाममधील एका एकट्या आसाममध्ये पीक. ठीक आहे. जी I tag आसामला आसामी चहाला भौतिक जी I tag मिळालेला आहे, लक्षात असू द्या, जी I tag आहे ऑलरेडी. योजनेचे नाव आत्ताच आपण डिस्कस केलं, हे एम पी एस सी साठी महत्त्वाचं असू शकतं. मुख्यमंत्री एती कोली दूधपात म्हणजे एक कळी दोन पान असं. मुदतीची रक्कम पाच हजार आणि राज्य आसाम मुख्यमंत्री हिमंता बिस्वा बिस्वा शर्मा हिमंता बिस्वा शर्मा हे त्यांचं नाव आहे, सध्याचे मुख्यमंत्री आहे. आसाममधील इतर महत्त्वाची योजना ओरुनोदी योजना. ओरुनोदी योजना आहे ही महिलां महिला सक्षमीकरणासाठीची मोठी योजना आहे आसाममधली, लक्षात असू द्या, ओरुनोदोई योजना, ओरुनोदोई. पुढचा प्रश्न, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापना दिवस साजरा केला जातो. I C D S कोणकोणते त्यांना या राष्ट्रीय महिला आयोगाबद्दल थोडी डीप नॉलेज असेल असं एक्सपेक्टेड आहे. तर याचा चौतीसावा स्थापना दिवस आहे दोन हजार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. ठीक आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकतीस जानेवारी नाईन्टीन नाईन्टी टू.
रोजी राष्ट्रीय महिला आयोगाचे कायदा एकोणीसशे नव्वद अंतर्गत झाला आहे. ही एक वैधानिक संस्था आहे. विजया रहाटकर या सध्या नवव्या अध्यक्ष आहेत त्याच्या. आणि महत्त्वाचे पदाधिकारी पाहिले तर प्रथम अध्यक्ष जयंती जयंती पटनायक हे होते, ह्या होत्या जयंती पटनायक. आणि वर्तमानचे अध्यक्ष पाहिले तर विजया किशोर विजया किशोर रहाटकर ह्या आहेत ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून. आणि विशेष टीप पाहिली तर विजया रहाटकर या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्षाही होत्या, त्यामुळे महाराष्ट्रातील परीक्षांसाठी हे नाव अत्यंत महत्त्वाचे लक्षात असू द्या. ठीक आहे. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षा कोण आहेत सध्या? विजया किशोर रहाटकर या महाराष्ट्राच्या सुद्धा माजी अध्यक्षा होत्या महिला आयोगाच्या. ठीक आहे. आणि एम पी एस सी साठी पाहिलं तर म्हणजे किती स्थापना दिवस कोणता होता हे विचारलं जाऊ शकतं, जो की आपण आपला प्रश्नच होता. तर चौतीसावे स्थापना दिवस. सध्याचे अध्यक्ष विजया किशोर रहाटकर, जे की नवव्या अध्यक्ष आहेत या किशोर रहाटकर. ठीक आहे. संस्थेचे स्वरूप पाहिले तर हे वैधानिक आहे आणि मुख्यालय निर्भया भवन, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, सामर्थ्य पंचायत पंचायत पोर्टल द्वारे मालमत्ता कराराची डिजिटल वसुली करणारा भारतातील पहिला जिल्हा कोणता ठरला आहे? तर याचं उत्तर आहे धमतरी, छत्तीसगड. ठीक आहे. पण बॅकग्राऊंड पाहू थोडं. छत्तीसगडमधील धमतरी जिल्ह्याने सामर्थ्य पोर्टलचा वापर करून कर वसुलीमध्ये एंड टू एंड, ठीक आहे, कशाच्या संदर्भात आहे? कर वसुली संदर्भात एंड साध्य केले आहे. हे पोर्टल केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने केलं आहे. मंत्रालय कुठलं आहे? केंद्रीय पंचायत राज मंत्रालय. ठीक आहे. आणि एम पी एस सी साठी याचे महत्व, या करंट अफेअरचे महत्वाचे मुद्दे पाहिले तर देशातील पहिला जिल्हा धमतरी छत्तीसगड मधला ठरला आहे. फोल्डरचे नाव, पोर्टलचे नाव पाहिले तर समर्थ पंचायत पोर्टल हे आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मालमत्ता कराचे कराराची डिजिटल वसुली, ठीक, म्हणजे डिजिटल स्वरूपात ह्यांनी केलेलं आहे. ठीक आहे. आणि मंत्रालय म्हणजे राज मंत्रालय. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवणे क्रमप्राप्त ठरते. पुढचा प्रश्न, नवीन घनकचरा व्यवस्थापन नियमन नियम, ठीक, व्यवस्था देशभरात कोणत्या तारखेपासून लागू होणार आहेत? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे एक एप्रिल पासून. पार्श्वभूमी पाहू आपण. हे नियम पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी.
अंतर्गत जारी करण्यात आला आहे. यामध्ये डिजिटल ट्रॅकिंग आणि शून्य कचरा, झिरो वेस्ट लक्षावर भर देण्यात आली आहे. झिरो वेस्ट, शून्य कचरा, झिरो वेस्ट लक्षात असू द्या. हे कशा अंतर्गत आहे? हे नियम पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी. अंमलबजावणीची तारीख आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीस. कोणता कायदा? आताच मी सांगितल्याप्रमाणे पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी. दोन हजार सहाच्या नियमा नियमाची जागा आता दोन दोन हजार सव्वीसशे नियम घेतील. म्हणजे ऑलरेडी सॉरी दोन हजार सोळाच्या सहाच्या नाही दोन हजार सोळाच्या नियमाची जागा आता दोन हजार सव्वीसशे नियम घेतील. म्हणजे दोन हजार सोळामध्ये ऑलरेडी नियमावली होती, ती आता बदलून दोन हजार सव्वीस नवीन बनवण्यात आली आहे. ग्रामीण भागात म्हणजे पहिल्यांदाच ग्रामीण स्थानिक संस्थांवरही या नियमाची कडक अंमलबजावणी होईल. पुढचा प्रश्न, भारतात जागतिक कुष्ठरोग दरवर्षी दहा जानेवारी रोजी कोणाच्या पुण्यतिथी निमित्त साजरा केला जातो? उत्तर आहे महात्मा गांधी यांनी कुष्ठरोग्यांसाठी बरंच काम केलेलं आहे, त्यांच्या पुण्य केलं. काल आपण पाहिलं की हुतात्मे दिन सुद्धा याच दिवशी सेलिब्रेट केला जातो आणि तेवीस मार्च याचा पण संदर्भ काय आहे आपण कालच्या करंटमध्ये दोन्ही डेट कन्फ्यूज होऊ शकतात, तर लक्षात असू द्या. तीस जानेवारी हे हुतात्मे दिन पण सेलिब्रेट केला जातो, शहीद दिवस पण म्हणतात आणि तेवीस मार्चला पण म्हणतात. कशामुळे म्हणतात हे पूर्ण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे लक्षात असू, तीस जानेवारी हे कुष्ठरोगी कुष्ठरोग दिन म्हणून यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथी निमित्त साजरा केला जातो गांधीजींच्या. पुढचा प्रश्न, या प्रश्नाचा संदर्भ पाहिला तर गांधीजींनी कुष्ठरोग्यांसाठी केलेली सेवा स्मरणार्थ ठेवून हा दिवस भारतात साजरा केला जातो. कुष्ठरोगांचा हॅनिसेस रोग असे म्हटले जाते. भारतात दोन हजार सत्तीस सत्तावीस पर्यंत देश कुष्ठरोगी मुक्त करण्याचे करण्याचे लक्ष ठेवलेले आहे. महत्त्वाची आकडेवारी आणि उद्दिष्टे पाहिले तर जागतिक जागतिक जगातील एकूण कुष्ठरोगापैकी सुमारे त्रेपन्न रुग्ण भारतात त्रेपन्न टक्के रुग्ण भारतात आढळतात. भारताचे उद्दिष्ट पाहिले तर भारत सरकारने दोन हजार सत्तावीस पर्यंत देशाला कुष्ठरोगी कुष्ठरोग मुक्त करण्याचा संकल्प केला आहे. डब्ल्यू एच ओच्या उद्दिष्टानुसार जागतिक आरोग्य दोन हजार तीस पर्यंत, ठीक आहे, भारताचं काय दोन हजार सत्तावीस, डब्ल्यू एच ओ दोन हजार पर्यंत हा आजार पूर्णतः संपण्याचे लक्ष ठेवले आहे. जीवाणूचे नाव आहे मायक्रोबॅक्टेरियल लेप्री जीवाणूचे नाव आहे. त्यातील तारीख कुष्ठरोग मुक्त भारताचे लक्ष सत्तावीस, त्यातील तारीख जानेवारी.
हॅन्सनचा रोग कारण डॉक्टर गेड हा गेरहार्ड हॅन्सन्स यांनी या जीवाणूचा शोध लावला म्हणून त्याला म्हणतात. शोध डॉक्टर हॅन्सन्सचा रोगही म्हणतात. हे जीवाणूजन्य रोग आहे हे लक्षात लक्षात असू द्या, विचारू शकतात. हे कुष्ठरोग विषाणूजन्य आहे का जीवाणूजन्य? जीवाणूजन्य आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्करातील सशस्त्र हेलिकॉप्टर उडवण्याची पात्रता मिळणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण ठरल्या आहेत? रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर. तर याचा आन्सर आहे कॅप्टन शर्मा. हा जम्मू काश्मीरचे आहेत. थोडंसं या सत्तावीस वर्षीय कॅप्टन हंसा शर्मा जम्मू काश्मीर यांनी नाशिक येथे सी ए ए टी एस मधून प्रशिक्षण केले आणि मानाची सिल्वर चित्ता ट्रॉफी पटकावली आहे. ठीक. आणि हेलिकॉप्टर बद्दल थोडी माहिती आपण. हे एक ॲटिक हेली ॲटिक हेलिकॉप्टर सशस्त्र आहे. निर्मिती भारताच्या हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड ने याची निर्मिती केली आहे. वैशिष्ट्य पाहिले तर हे मुळात ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर आहे. ध्रुवची शस्त्रसज्ज आवृत्ती आहे, म्हणजे वेपनाइज्ड व्हर्जन आहे, वेपनाइज्ड व्हर्जन. यात गन, रॉकेट्स आणि क्षेपणास्त्र डागण्याची क्षमता आहे. गन, रॉकेट आणि त्यांनी प्रशिक्षण कुठे केले? नाशिकमध्ये, जम्मू काश्मीर. नाव काय? रुद्र हेलिकॉप्टरच्या पहिल्या महिला वैमानिक. रुद्र हेलिकॉप्टरच्या पहिल्या महिला वैमानिक विचारल्या गेल्या कॅप्टन हंसा शर्मा. प्रशिक्षण कुठून घेतले तर नाशिक C A A T S. पहिलं नाव <clears throat> पहिले नाव सिल्वर चित सिल्वर चित्ता ट्रॉफी जिंकणाऱ्या पहिल्या महिला आहेत आणि ह्या मूळ जम्मू काश्मीर. भारतीय राज्य घटना कलम एकशे शहात्तर ए खालील कशाच्या संदर्भात आहे? हे सध्या करंटचा मुद्दा आहे. कालच्या का परवाच्या कलम शहाऐंशी पाहिलं होतं, सॉरी शहाऐंशी नाही सत्याऐंशी, की राष्ट्रपतीच्या संदर्भ बघू आपण ह्याच्या संदर्भ आणलाय मी. तर हा आहे की राज्यपालाचे विशेष अभिभाषण. ठीक आहे, कलम सत्याऐंशी नुसार राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण असतं आणि कलम एकशे शहात्तर ए नुसार राज्यपालाचे विशेष अभिभाषण. याच्यावर एक लेखही आले आला आहे.
लोकसत्तामध्ये. आणि हा सध्या करंटचा मुद्दा याच्यामुळे आहे की त्या साऊथ इंडियामधले जे स्टेट्स आहेत तिथे त्याच्या संदर्भात प्रॉब्लेम चालू आहे. तर निवडणुकीनंतर पहिले पहिले सत्र आणि दरवर्षी वर्षीचे पहिले सत्र या प्रसंगी राज्यपाल विधिमंडळात संबोधित करतात. हे भा हे भाषण राज्य मंत्रिमंडळाने तयार केलेलं असतं. ठीक आहे, पण ते राज्य मंत्रिमंडळाने तयार केलं, ते त्यांचे स्वतःचे मत काही मांडत होते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होतो. एम पी एस सी परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर कलम एकशे शहात्तर ए म्हणलं तर आत्ताच विचारल्यास आत्ताच आपण पाहिले की राज्यपालाचे विशेष अभिभाषण याच्यामध्ये येतं. प्रसंग पहिले नवीन निवडणुकीनंतर पहिले सत्र आणि दरवर्षीचे पहिले सत्र तेव्हा अभिभाषण करणे हे राज्यपालाचं काम. आणि सल्ला राज्य मंत्रिमंडळ कोणाच्या सल्ल्याने म्हणजे हे राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने भाषण करणे, कलम एकशे त्रेसष्ट नुसार. केंद्रात केंद्रातील राष्ट्रपतीचे भाषण ऐंशी ए अंतर्गत आहे. मी काल आत्ता सांगितलं. राज्यपालाचे अधिकार आणि कर्तव्य हे एम पी एस सी साठी आवडता विषय आहे. मागच्या कंबाईनची एक्झाम दिली असेल तर तुम्हाला लक्षात असेल की राज्यपाला विषयावर एक क्वेश्चन होता, कंबाईन ग्रुप बी मध्ये होता बहुतेक. कलम चौऱ्या कलम चौऱ्याहत्तर कलम एकशे चौऱ्याहत्तर अधिवेश अधिवेशन बोलवणे, कलम एकशे पंच्याहत्तर संदेश पाठवणे, कलम एकशे शहात्तर विशेष भाषण यातील फरक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, बालसखी मॉडेल जे जागतिक स्तरावर चर्चेत आहे ते कोणत्या क्षेत्रातील सुधारणाशी संबंधित आहे? नाव काय आहे? बालसखी मॉडेल. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे प्राथमिक शिक्षण, रेमेडिकल टीचिंग. ठीक आहे, ते काय असते पाहू. प्रथम या संस्थेने संस्थेने हे मॉडेल विकसित केलं आहे. यात स्थानिक महिलांचे प्रशिक्षण करून अभ्यासात मागे पडलेल्या मुलांचे शैक्षणिक सुधारण्यासाठी नियुक्ती केली जाते. ठीक आहे, नाव सारांश बालसखी मॉडेल, क्षेत्र प्राथमिक शिक्षण सुधारणे, कमी खर्च प्लस स्थानिक महिलांना स महिलांचा सहभाग, खर्च स्थानिक महिलांचा सहभाग, विशेष लक्ष, रेमेडिकल एज्युकेशन, ग्रामीण आणि शहरी भागातील शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे हा याचा. मानवी संसाधन विकास एच आर डी या विषयात शिक्षण क्षेत्रातील ना नाविन्यपूर्ण प्रयोगावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. ते तुम्ही स बालसखी संदर्भ देऊ शकता. पुढचा प्रश्न पाहू. U I D I D A I हे लॉन्च केलेला, हे माहिती आहे का? हे आधारचं ॲप्लिकेशन माय आधार दोन हजार सव्वीसचा आवृत्ती.
लॉन्च केलेल्या नवीन एम आधार दोन हजार सव्वीस आवृत्ती ॲपमध्ये सुरक्षतेसाठी कोणते नवीन फीचर समाविष्ट करण्यात आले आहे? त्यांनी नवीन ॲप लॉन्च केला आहे. ओके, ते सुरक्षेसाठी फेस ऑथेंटिकेशन हे नवीन फीचर समाविष्ट करण्यात आलं आहे. त्याचं बॅकग्राऊंड बघू थोडंसं. नवीन ॲपमध्ये face authentication, online K Y C आणि बायोमेट्रिक लॉगिंग यासारख्या प्रगत सुविधा आहेत सुद्धा. आधार हे बारा अंकी ओळखपत्र आहे. विचारू शकतात तुम्हाला किती अंकी आहे, तेव्हा आपल्याला काय आधार कार्डवर नाही पाहता येत तिथं, त्याच्यामुळे लक्षात ठेवू द्या, लक्षात असू द्या की बारा अंकी ओळखपत्र आहे. सुरक्षितता आणि पार फेस फेस ऑथेंटिकेशन फीचर आहे. आधार केंद्रावर न जाता आता चेहऱ्याची ओळख ओळखणी दर ओळख चेहऱ्याची ओळखद्वारे म्हणजे फेस ऑथेंटिकेशनद्वारे अनेक सेवा मिळू शक मिळवता येतात. डिजिटल लॉ लॉकर एक एकत्रीकरण म्हणजे डिजी लॉकर एक ॲप आहे गव्हर्नमेंटचं, तर त्याच्यासोबत हे जोडलं गेलेलं आहे, ज्यामुळे अधिकृत कागदपत्र सहज शेअर करता येतात, आपल्याला फिजिकली कॅरी करायची गरज नाही आहे. आता आपण पाहू याचं U D U I D एचं Unique Identification Authorities of India. ठीक आहे, Unique Identification Authority of India. Nodal मंत्रालय आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रॉनिक्स अँड माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. ठीक आहे. आधार आधारमधील अंकाची संख्या पण महत्व बारा अंकी लक्षात असू. नवीन सुधारणा काय झाली? ऑनलाईन ई के वाय सी आणि प्रगत बायोमेट्रिक सुरक्षा. पुढचा प्रश्न, मेघालय सरकारने मुंबईत आयोजित केलेली पहिली मसाला उत्सवातील मुख्य आकर्षक कोणती हळद आहे? सर मसाला उत्सव मसाला उत्सव आयोजित केला आहे कुठे? मुंबई येथे. नाव आहे लाकाडोंग हळद. लाकाडोंग हळद मध्ये सुमारे सात ते बारा टक्के कुर्कुमिन असते. म्हणजे हे हळदीचं प्रशासन एक घटक कुर्कुमिन, जे जगातील सर्वात सर्वाधिक आहे. मेघालयामध्ये जयंतिया हिल्समध्ये ही हळद पिकवली जाते आणि तिला जी I tag मिळाले आहे. लक्षात असू द्या, आपल्या आसाममधल्या चहाला जी I tag आहे, मेघालयमधल्या हळदीला सुद्धा जी I tag आहे, लक्षात असू द्या. एम पी एस सी साठी मेघालय सरकारने कृषी आयोजन कोण केले आहे? सरकारच्या कृषी विभागाने. मुंबई महाराष्ट्र. त्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? कॉनराड संगमा.
मिशन आहे मिशन लाकाडोंग, म्हणजे मेघालय सरकारने ह्या हळदीचे उत्पादन वाढवण्यासाठी मिशन लाकाडोंग हे पण केलेलं आहे, लक्षात असू हळदीच्या उत्पन्नासाठी. जी I tag संकल्पना माहितच आहे. जेव्हा दोन राज्यांमध्ये म्हणजे मेघालय आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे व्यापार स्थापित होतात तेव्हा ते सहकारी संघ राज्यवाद, कोऑपरेटिव्ह फेडरलायझे फेडरलिझम आणि आंतरराज्यीय व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. Thank you. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.